हॅलो फ्रेंड्स, Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बीटरूट कटलेट बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. टेस्टी असे हे कटलेट होतात. ज्यांना डायरेक्ट बीट आवडत नाही त्यांच्यासाठी हे खूप मस्त ऑप्शन आहे. अगदी हेल्दी आणि टेस्टी असे हे कटलेट होतात. शिवाय अगदी कमी वेळात होतात. तर कटलेट बनवण्यासाठी एक मोठ्या साईजचा मी बीट घेतलेला आहे. बघा, सध्या मार्केटमध्ये भरपूर बीट आलेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कटलेट बनवून बघा. तर बघा, मी इथे बीट छान धुवून स्वच्छ पाण्याने धुवून सोलून घेतलेला आहे. आता हा बीट आहे ना आपण ग्रेट करून घेऊ. काही नाही, अगदी कमी साहित्यात कमी वेळात आपली ही हेल्दी अशी रेसिपी होणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला ही हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी करायला मिळेल आणि तुम्ही कराल. तर बघा, इथे मी पूर्ण बीट छान ग्रेट करून घेतलेला आहे. तर आता या ग्रेट केलेल्या बीटाचे ना आपण छान पाणी काढून घेऊ आणि या बीटाच्या किसाला छान पूर्ण ड्राय करून घेऊ. तर बघा, छान असं मस्त एवढं सारं पाणी निघत आहे. हे जे पाणी निघालेलं आहे ना, हे आपल्या आपण फेकू नाही, याची याचंसुद्धा आपण यूज करणार आहोत. बघा, एवढं हे पाणी निघालेलं आहे आणि हे सुद्धा छान ड्राय झालेलं आहे हे बीटाचं किस. तर आता गॅसवर कढई ठेवू. या कटलेटसाठी आपण अगदी कमी तेलाचा वापर करणार आहोत. तर तेल मी अगदी कमीच तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये दहा ते बारा लसणाच्या कळ्या छान ठेचून घेतलेला आहे. हे लसणाची पेस्ट यामध्ये घालून घेऊ. जेवढं आपण अद्रक लसूण घालू ना तेवढेच आपले हे कटलेट छान टेस्टी होणार आहे. तर इथे मी अद्रकसुद्धा असं वेगवेगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. अद्रक लसूण घालू छान आणि कमी गॅसवर हे छान परतवून घेऊ. अद्रक लसूण घातल्याने ना कढईला थोडं लागतं. तर बघा, इथे मी चवीनुसार तिखट घातलेलं आहे. तुम्हाला तिखट किती वाटते त्यानुसार क कमी जास्त करू शकता, पण या कटलेटमध्ये ना तिखट थोडं जास्तच घाला. तर एक चम्मच जिरा पावडर घातलेला आहे, एक चम्मच धने पावडर, वरून छान कस्तुरी मेथी घातलेली आहे आणि हे छान मिक्स करून घेऊ. तर हे ना कढईला थोडं लागलेलं आहे, अद्रक लसूण घातलं आहे त्यामुळे. तर इथे आपण अगदी कमी पाण्याचा वापर करू. अगदी थोडं थोडं पाणी कढईमध्ये मी टाकून देत आहे आणि हे छान मिक्स करून घेऊ.
एक चम्मच आमचूर पावडर घातलेला आहे. आमचूर पावडर घातल्याने कडवटपणा जो असतो ना बीटाचा तो नाहीसा होतो. वरून छान चवीनुसार मीठ घालू. तर आमचूर पावडर नक्की घाला. वरून साखर घातलेली आहे मी, अर्धा चम्मच साखर घातलेली आहे. आमचूर पावडर आणि साखर घातल्याने बीटाचा कडवटपणा जो असतो ना तो नाहीसा होतो. तर मस्त हिरवागार असा सांबार घातलो आणि यामध्ये आता हे बीटाचं किस घालून घेऊ. आहे ना अगदी सोपी कटलेट बनवण्याची पद्धती. खूप जास्त मी इथे मसाल्यांचा वापर केलेला नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये, घरच्या आपल्या किचनमध्ये जे जे साहित्य आहे त्या साहित्यामध्ये आपण हे छान कटलेट बनवणार आहोत आणि अगदी हेल्दी अशी रेसिपी होते. आता जोपर्यंत आपल्या या हे बीटाचं पाणी पूर्ण आटून जात नाही ना तोपर्यंत आपल्याला छान कमी गॅसवर परतवून घ्यायचं आहे या बीटाला. छान हे सॉफ्ट झालं पाहिजे, सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला कमी गॅसवर छान परतवून घ्यायचं आहे. ज्यांना डायरेक्ट बीट खायला आवडत नाही त्यांच्यासाठी खूप अगदी आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर आता यामध्ये आपण घालू बटाटे. तर इथे मी दोन छोटे छोटे बटाटे घातलेले आहे या मिश्रणामध्ये बीटाच्या. तर बटाटे घातल्याने होतं का व्यवस्थित बाइंडिंग होते. बाइंडिंगसाठी म्हणून म्हणून मी इथे बटाट्याचा वापर केलेला आहे. जर जास्त बटाटे घातले तर बीटाच्या कटलेटपेक्षा आपल्याला हे बटाट्याचेच कटलेट होतील, त्यामुळे खूप जास्तही बटाटे घालायचे नाही. फक्त बाइंडिंग होईल एवढेच आपल्याला हे बटाटे घालायचे. अगदी छोटे छोटे दोन मी बटाटे इथे टाकलेले आहे. आता छान हे छान मिक्स करून घेऊ बटाटे घातल्यावर. जोपर्यंत हे जे पाणी आटत नाही ना कढईतलं तोपर्यंत आपल्याला छान हे शिजवून घ्यायचं आहे. आणि आपले हे बीटसुद्धा छान सॉफ्ट होतात बीटाचं चीज. तर मॅशरच्या साहाय्याने मी अशा प्रकारे छान मॅश करून घेत आहे, जेणेकरून ज्या बटाट्याच्या तुकडे असेल ते सुद्धा छान मॅश होऊन जाईल. बघा किती मस्त असा कलर आलेला आहे बीटाचा. बघा इथे हा हे मिश्रण छान घट्ट असं झालेलं आहे बटाटे घातल्यामुळे. आता हे थंड व्हायला आपण ठेवून देऊ. बघा छान असं घट्ट असा गोळा होतो तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. तर इथे मी पुदिन्याचे पानं घेतलेले आहे, अद्रक घेतलेला आहे, छोटा तुकडा अद्रकाचा, सांबार घेतलेला आहे, दोन एक ते दोन हिरवी मिरची, जिरं दही, एक दोन चम्मच ताजं दही घालायचं या चटणीमध्ये आणि किंचित पाणी घातलेलं आहे. अगदी पटकन ही चटणी होते. चवीनुसार मीठ घालू. अगदी दोन मिनिटात ही चटणी तयार होते आणि मस्त टेस्टी अशी तयार चटणी होते. बघा किती मस्त हिरवीगार आपली ही पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम बीटच्या कटलेटसोबत ही चटणी खायला खूप छान वाटते. तर हे जे बीटाचं पाणी होतं ना, हे हे पाणी आहे ना, यामध्ये मी एक दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि हे आपली इथे स्लरी तयार होत आहे. तर बघा या बीटाच्या पाण्याचा सुद्धा आपण मस्त असा वापर केलेला आहे. अशी मस्त हेल्दी आपली ही रेसिपी तयार होणार आहे. बघा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे हे जे पावडर हे आहे ना पावडर, हे जे पावडर आहे ना, पावडर नाही तर जाड रवा आहे ना तो घेतलेला आहे मी इथे. जाड रवा नसेल तर तुम्ही पोह्याचं पावडरसुद्धा करू शकता, ते सुद्धा त्याचेसुद्धा कटलेट खूप छान वाटतात. पोह्याचं पावडर नसेल तर तर बघा अशा प्रकारे एक एक छान गोळा करून मी मस्त कटलेट तयार करून घेत आहे. मस्त क्रिस्पी आणि पोकळ असे हे कटलेट आपले अगदी कमी वेळात तयार होतात. हे कटलेट आपण ऑफिसला नेऊ शकतो, शाळेमध्ये टिफिनला मुलांना टिफिनवर देऊ शकतो किंवा आपण नाश्त्यामध्येही करू शकतो. मस्त गरमागरम असे हे कटलेट खायला खूप छान वाटतात. तर बघा या हे कटलेट आता मी तयार केलेलं आहे. आता या तयार केलेल्या स्लरीमध्ये आपण टाकून देऊ आणि या रा जाड रव्यावर आपण हे छान रॅप करून घेऊ. तर बघा अशा प्रकारे आपण बाकी कटलेटसुद्धा तयार करून घेऊ. अगदी पटापट आपले हे कटलेट छान तयार होतात. हे आपण एका वेळेस तयार करून ठेवले आणि फ्रीज फ्रीजमध्ये ठेवले ना तरी तुम्ही दोन तीन दिवस आपण हे असे तयार करून दोन तीन दिवस आपण गरमागरम तळून एन्जॉय घेऊ शकता या बीटचे बीटच्या कटलेटच्या. तर बघा असे हे आपले बीटचे कटलेट तयार झालेले आहेत. आता हे कटलेट आहे ना मस्त फ्राय करून घेऊ. तर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल ना खूप कमीच तेल घातलं आहे. कमी तेलातच आपल्याला हे छान कटलेट तळून घ्यायचे आहे. तर छान कडकडीत गरम तेल पाहिजे आणि मस्त कमी तेलामध्ये आपण हे छान कटलेट तयार करून घेऊ. छान डीप फ्राय तयार करून घ्यायचे आपल्याला हे कटलेट. मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत छान कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर बघा इथे मस्त आपल्या बीटचा कलर सोनेरी रंगावर आलेला आहे. बघा अशा प्रकारेच आपण बाकी कटलेटसुद्धा तयार करून घेऊ. अगदी कमी वेळात मस्त हेल्दी अशी ही रेसिपी तयार होते. ज्यांना डायरेक्ट बीट आवडत नाही त्यांच्यासाठी अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. नक्की तुम्ही करून बघा. एकदा जर तुम्ही ही बीटचे कटलेट केले तर तुम्ही नेहमी नेहमी कटलेटच कराल. इतके छान टेस्टी आणि सोप्या पद्धतीने हे कटलेट तयार होतात. नक्की तुम्ही करून बघा. बघा किती मस्त आपला हा कटलेट तयार झालेला आहे. मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आपण छान हे कटलेट फ्राय करून घेऊ. अशा प्रकारे बाकी कटलेटसुद्धा आपण फ्राय करून घेऊ. मस्त आतून छान पोकळ आणि वरून मस्त क्रिस्पी कुरकु कुरकुरीत असे हे कटलेट तयार होतात. दिसायला जेवढे सुंदर दिसतात ना तेवढेच खायलासुद्धा खूप टेस्टी आणि हेल्दी असे होतात हे. हिमोग्लोबिन कमी असेल त्यांच्यासाठी तर अगदी रामबाण आहे बीट. तर बघा आता हे कटलेट आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊ, जेणेकरून याचं पूर्ण तेल निथळून जाईल. तर आता आपण या प्लेटमध्ये काढू आणि मस्त सर्व करू. कशी वाटली तुम्हाला ही बीट बीटरूट कटलेटची रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. मस्त गरमागरम कटलेट आणि मस्त हिरवीगार पुदिन्याची चटणी अतिशय टेस्टी वाटते खायला. नक्की तुम्ही करून बघा. बघा मी तुम्हाला एक कटलेट तोडून दाखवते. बघा आतून मस्त पोकळ आणि वरून मस्त कुरकुरीत झालेला आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.